काँग्रेसचे ज्येष्ठ नेते रोहिदास पाटील यांचे निधन, खान्देशचे नेते हरपले. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि राज्य सरकारमधील माजी मंत्री रोहिदास पाटील, वयवर्ष 89, यांचे आज वृद्धापकाळाने निधन झाले. मागील काही दिवसांपासून रोहिदास पाटील हे आजारी होते. आज शुक्रवार सकाळी 11च्या सुमारास त्यांनी अखेरचा श्वास घेतला. ते काँग्रेसचे कार्याध्यक्ष तथा धुळे ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील यांचे वडील होत. रोहिदास पाटील यांनी काँग्रेसच्या काळात विविध खात्याचे मंत्रिपद भूषवलं होतं. उत्तर महाराष्ट्रातील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते म्हणून रोहिदास पाटील यांची ओळख होती. धुळे जिल्ह्याला वरदान ठरणारे अक्कलपाडा धरण बांधण्यात रोहिदास पाटील यांनी पुढाकार घेतला होता. धुळे जिल्ह्यात अनेक शैक्षणिक संस्थांकडून गरीब विद्यार्थ्यांसाठी शिक्षणाची सुविधा त्यांनी उपलब्ध करून दिली. रोहिदास पाटील यांची अंत्ययात्रा शनिवार दिनांक 28 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता नेहरू हाऊसिंग सोसायटी, देवपूर, धुळे येथील निवासस्थानापासून काढण्यात येणार असून SSVPS college ग्राउंडवर त्यांचे अंत्यसंस्कार करण्यात येतील. त्यांचे अंत्यदर्शन शनिवार दिनांक 28 सप्टेंबर रोजी सकाळी 7 ते 10 वाजेपर्यंत नेहरू हाऊसिंग सोसायटीतील सुंदर सावित्री सभागृहात घेता येणार आहे. त्यांच्या पश्चात 2 मुले, मुली, सुना आणि नातवंड असा परिवार आहे. Bureau report, SBN Marathi, Dhule.